आज आपण नाशिक जिल्ह्यातील तालुका निफाड येथील कराड शेतकरी बंधू यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलो आहोत आणि त्यांनी संपूर्ण कांद्याचे पीक हे krushnarjun krushi यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेले आहे. चला तर प्रत्यक्षात त्यांचा अनुभव काय राहिला आहे हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत कराड, राहणार जळगाव, तालुका निफाड. मी माझ्या क्षेत्रामध्ये कांद्याची लागवड केली. कांद्याच्या लागवडीला सुरुवातीला 10-26-26 आणि नंतर 24-24चा डोस दिला. त्यानंतर के प्लसचे पेटंट कालीच्या 25 किलोच्या 2 बॅग वापरल्या. त्याचा रिझल्ट सुंदर दिसतो. त्यानंतर krushnarjun कृषी सेवा केंद्राचे शिंदेसाहेब यांच्याकडून आपण 2 स्प्रे मागवले. त्यांचा पण रिझल्ट, त्यांनी जो स्प्रे दिला त्या स्प्रेचा तर इतका परिणाम झाला का कांद्याची साईज बघा कशी आहे, तुम्ही बघून घ्या शेतकरी मित्रांनो, एकदम सुंदर अशी साईज झाली. मला तर रिझल्ट चांगला वाटला, रिझल्ट अतिउत्तम आहे. त्यानंतर कुठलीही बी कीड किंवा मावा याचासुद्धा प्रादुर्भाव झाला नाही. आणि साधारण आता मी जे कांदे दाखवतो आहे हे आमचे साधारण 40, 60 आणि 10 70 दिवसाचे साधारण हे कांदे झालेले आहे. हे बघा, या साईजमध्ये आहे हे कांदे, बघून घ्या. आणि हा इकडं जो प्लॉट आहे हा समोर दिसतो, हा प्लॉट आहे आणि आजही हिरवी पत्ती दिसते त्याच्यावाली, एकदम सुंदर असं आहे.
द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, साधी मिरची व इतर भाजीपाला पीक कुठलेही असो, आपल्या जमिनीचा वाढलेला अथवा कमी झालेला सामू, क्षारयुक्त पाणी व इतर नैसर्गिक व अनैसर्गिक परिस्थितीमुळे आपल्या जमिनीत पीक घेण्यात अडचणी येत असेल तर योग्य खते व औषधांच्या मार्गदर्शनासाठी नक्कीच संपर्क साधा. krushnarjun krushi सेवा केंद्र 9960325849 आणि 86572751.